मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश आणि मित्रांनो या भागामध्ये आपण बघणार आहोत लसावी मसावी. पण त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही आतापर्यंत माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण यामध्ये आपण M P S C, तलाठी, लिपिक, आरोग्य सेवक, पोलीस भरती इत्यादी परीक्षाकरिता जे महत्त्वाचे गणितातील सूत्र, नियम किंवा बाकी इतर गणित आहेत ते आपण घेणार आहोत. तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया लसावी मसावी. मित्रांनो यामध्ये आपण शिकणार आहोत लसावी मसावी म्हणजे काय, परत लसावी मसावी काढण्याच्या विविध पद्धती आणि काही उदाहरणे यामध्ये बघणार आहोत ते पुढील प्रमाणे. हे तिसरं आणि चार आणि हे पाच, अशा प्रकारे आपण पाच उदाहरणे यामध्ये बघणार आहोत. तर चला बघूया. आता लसावी मसावी म्हणजे काय. लसावी, प्रथम लसावी बघू आपण. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य, म्हणजेच उदाहरणार्थ पंधरा आणि वीसचा जर लसावी काढायचा असेल तर यामध्ये अशी संख्या पाहिजे आपल्याला की त्या संख्येला पंधरा आणि वीसने भाग जाईल, परंतु ती संख्या लहानात लहान असली पाहिजे. जशी साठ, साठ ही संख्या अशी आहे की ज्याला पंधराने आणि वीसने दोन्ही संख्याने, सामायिक म्हटलं आहे ना, तर दोन्ही संख्याने पंधरा आणि वीसने त्याला याला भाग जातो. आता हे कसं काढायचं ते आपण पुढे बघणारच आहोत. चला पुढे जाऊ. नंतर आहे मसावी म्हणजे काय. मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. आता सामायिक विभाजक म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येने पंधरा आणि वीसला भाग जाईल. आता ती संख्या मोठ्यात मोठी असली पाहिजे, म्हणून त्याला महत्तम सामायिक विभाजक असं म्हटलं जाते. उदाहरणार्थ ती आहे पाच, म्हणजे पाच ही अशी मोठ्यात मोठी संख्या आहे की या संख्येने दोन्ही संख्येला भाग जातो. यानंतर आपण लसावी मसावी कसा काढायचा ते पद्धती पण बघू. उदाहरण दिलं आहे, जसं आपण याआधी पाहिलं की पंधरा आणि वीसचा लसावी व लसावी आणि मसावी आपण काढला होता, पण ते कसा काढला होता हे आपण सांगितलं नव्हतं. यामध्ये आता तो कसा काढायचा, त्याची पद्धत काय हे आपण बघणार आहोत. चला बघू. आता पंधरा आणि वीसचा जर लसावी काढायचा असेल तर पंधराचे आपल्याला अवयव पाडावे लागेल, जसे तीन गुणिला पंधरा हे याचे अवयव झाले. ठीक आहे.
आता त्यानंतर वीसचे पण तसेच अवयव पाडायचे, हे दोन गुणेला दहा, दहाचे आणखी अवयव पडते म्हणून दोन गुणेला दोन गुणेला पाच अशा प्रकारे अवयव आपल्याला पाडता येतात. आता मसावी कसा घ्यायचा, तर यामध्ये पंधराचे अवयव आणि वीसचे अवयव यामध्ये समान अंक कोणता आहे ते बघून घ्यायचा. याच्यामध्ये बघा हे पाच आणि पाच समान आहे म्हणून पाच घ्यायचा. त्यानंतर समान कोणताही नाही आहे म्हणून पाच, पाच हा याचा मसावी झाला. जे समान अंक आहे त्यालाच घ्यायचं फक्त, म्हणजे तो झाला मसावी. आणि लसावी जर काढायचा असेल तर जे पहिले समान अंक आहे ते प्रथम घेऊन घ्यायचा आणि त्याच्यानंतर उरलेले जे बाकी अंक आहे म्हणजे हे तीन, हे दोन आणि हे दोन अशा प्रकारे लिहून घ्यायचे आणि याचा गुणाकार करून घ्यायचा साठ, म्हणजे साठ हा लसावी होईल. तसेच दुसरी एक पद्धत आहे का त्या पद्धतीने आपल्याला याचा लसावी मसावी काढता येते. हे दुसरी पद्धत यापेक्षाही सोपी आहे, कारण हे दोन दोनच संख्या असल्यामुळे आपण या पद्धतीने काढल्या, पण जर दोनपेक्षा जास्त संख्या असेल तर ही जी दुसरी पद्धत आहे ही आपल्याला सोपी पडते. त्यामध्ये काय करायचं, असे चेक असे रेषा आखून घ्यायच्या आणि पंधरा आणि वीस लिहून घ्यायचे. त्यानंतर याला ज्या संख्येने भाग जाते दोन्ही संख्येला ती संख्या घ्यायची, म्हणजे पाचने भाग जाते तर पाच तरी पंधरा, पाच चूक वीस. याला आता कोणत्या संख्येने भाग जात नाही म्हणून परत समान अंक कोणत्या समान अंकेने याला भाग जात नाही म्हणून हा पाच जे आहे हा मसावी होतो आणि या तिन्ही संख्येचा जर गुणाकार केला तर तो लसावी होतो. परंतु आपण याला शेवटी एक येईपर्यंत भागाकार पण देऊ शकतो. बघा आता तीनने भाग दिला, तीन एक तीन, याला भाग जात नाही म्हणून चार जस्या तसे लिहायचे. परत आता इथे चारनं भाग देऊ शकतो पण आपण दोन न देऊ प्रथम. इथे दोन आहे, दोनने भाग दिल्यानंतर इथे एकच येईल, इथे बे एक बे दोन्ही चार, दोन आले, परत दोन न भाग देऊ, इथे एक जसा तसा आणि बे एक बे. म्हणजे जोपर्यंत समान अंक एका अंकाने म्हणजे या पाचने दोन्ही याला भाग गेला, जोपर्यंत दोन्ही याला भाग जाते तोपर्यंत त्या पूर्ण संख्या मसावीमध्ये लिहायच्या. जशी पाच इथे लिहिलेली आहे, त्याच्यानंतर कोणता अंक नाही आहे म्हणून लिहिलेलं नाही, आणि बाकी जे सगळे उरलेले आहे म्हणजे पाच तीन दोन दोन हे सर्व लसावीमध्ये घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला लसावी काढता येते. चला यावर आणखी एक उदाहरण बघू. बघा यामध्ये आहे दहा, वीस आणि तीस चा लसावी व मसावी काढा. यामध्ये पण सेम तसंच करायचं, दहाचे अवयव पाडायचे, दोन गुणेला पाच, वीसचे पण पाडून घ्यायचे, दोन गुणेला दोन गुणेला पाच, नंतर तीसचे पण अवयव पाडायचे, दोन गुणेला तीन गुणेला पाच. आता हे अवयव व्यवस्थित आहे का म्हणून आपल्याला पडताळा पण घेता येते. पाच तरी पंधरा, पंधरा दोन्ही तीस म्हणजे बरोबर आहे, पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस, हां बरोबर आहे.
तर यामध्ये जर लसावी काढायचा असेल तर यामध्ये कॉमन अंक म्हणजे समान अंक घ्यायचे, हे दोन, परत यामध्ये पण दोन आहे, परत यामध्ये दोन, या तिन्हीमध्ये समान घ्यायचा आणि तो फक्त एकदाच इथं मसावीमध्ये लिहायचा आहे. त्यानंतर परत बघायचं आपल्याला समान अंक कोणता आहे, यामध्ये पाच, पाच आणि पाच, परत इथे गुणेला पाच लिहायचे. त्यानंतर कोणताही समान अंक नाही आहे, तिन्हीमध्ये आपल्याला समान अंक पाहिजे म्हणून याचा मसावी होईल दहा. तर लसावी हे जे समान अंक आहे ते लिहून घ्यायचे, दोन गुणेला पाच आणि उरलेले हे दोन आणि तीन म्हणजे गुणेला दोन आणि तीन आणि याचा गुणाकार करून घ्यायचा, म्हणजे हे होईल पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस आणि वीस त्रि साठ, साठ असा लसावी घेता येईल. आणि जर दुसऱ्या पद्धतीनं काढायचं झालंच, दुसरी पद्धत आपल्याला ही वापरता येईल, <clears throat> दहा वीस तीस असे लिहून घ्यायचे. परत याला कोणत्या संख्येने भाग जाते, मोठ्यात मोठी संख्या घेतली तर चालते, नाही तर छोटी संख्या घेतली तरीही चालते, पण तिन्ही याला भाग गेला पाहिजे अशी संख्या घ्यायची. इथे आपण दोन घेऊ, बे पंचे दहा, बे दहा वीस आणि हे पंधरा. ओके, त्यानंतर परत पाचने भाग जातो तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हे पाच तरी पंधरा, अशा प्रकारे. त्यानंतर आता कोणत्याही संख्येला भाग जात नाही म्हणून दोन आणि पाच ही मसावीमध्ये लिहायची आणि लसावी काढताना हे दोन पाच पहिले लिहून घ्यायचे आणि हे उरलेले अंक एक दोन तीन, एक आपण नाही लिहिला तरी चालतो म्हणून दोन गुणिला तीन इथे लिहिलेलं आहे आणि अशा प्रकारे लसावी आपण यामध्ये काढू शकतो. चला पुढे बघू. यामध्ये आपल्याला लसावी मसावी काढताना जे आपण उदाहरण घेणार आहोत त्यामध्ये काही महत्त्वाचे जे सूत्र आहे ते आपण प्रथम इथे घेतलेली आहे. त्यामध्ये एक सूत्र आहे एक संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. दुसरं आहे दोन संख्याचा गुणाकार बरोबर लसावी गुणिला मसावी. आता हे दोन्ही सूत्र समानच आहे, वरती दिला एक संख्या गुणिला दुसरी संख्या आणि खाली दिला आहे दोन संख्याचा गुणाकार, म्हणजे समानच आहे, हे आपल्याला लक्षात ठेवण्यासारखं आहे. तिसरं आहे असामायिक अवयव कसे काढायचे, तर लसावी भागेला मसावी आणि जे मग संख्या येईल त्याचे आपल्याला असामायिक अवयव पाडायचे. नंतर सूत्र आहे लहान संख्या जर काढायची असेल तर मसावी गुणिला लहान असामायिक अवयव आणि मोठी संख्या काढायची असेल तर मसावी गुणिला मोठा असामायिक अवयव, अशा पद्धतीने आपल्याला बघता येतं. तर चला बघूया आपण यावर आता आधारित काही उदाहरणे. मित्रांनो, पहिलं उदाहरण आहे दोन संख्याचा लसावी चारशे वीस व मसावी पंधरा आहे, त्यापैकी एक संख्या एकशे पाच असल्यास दुसरी संख्या कोणती? यामध्ये बघा, एक संख्या गुणिला दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. तर आपल्याला दुसरी संख्या काढायची आहे, बरोबर.
म्हणजेच आपण हे प्रथम संख्या लिहून घेतल्या, एक संख्या म्हणजे एकशे पाच इथं दिलेली आहे. दुसरी संख्या काढायची आहे, लसावी चारशे वीस आणि मसावी पंधरा. ही दुसरी संख्या आपल्याला काढायची आहे, म्हणजे एकशे पाच जे आहे हे याला भागेला जाणार. म्हणजे दुसरी संख्या बरोबर चारशे वीस गुणिला पंधरा भागेला एकशे पाच. आता याचा भाग आपण इथंच तोडायचा आहे. भाग जर आपण इथंच तोडला तर आपल्याला पुढे सोपं होईल. पंधरा एक पंधरा आणि पंधरा सात एकशे पाच. परत याला चारशे वीसला सातने भाग जातो, सात एक सात, सात सकम बेचाळीस आणि शून्य जसं तसा. मित्रांनो, आपल्याला हे भाग तोडताना आपल्याला कसोट्या माहीत असणं गरजेचं आहे. जसं पंधराने याला भाग दिल्यानंतर सातने याला भाग जातो का हे आपल्याला पडताळा घेता आला पाहिजे. ते त्यासाठी आपल्याला कसोट्या शिकणं महत्त्वाचं असते. आपण कसोट्यावर एक व्हिडिओ पुढे बनवणार आहोत, ते पण तुम्ही बघून घ्या. म्हणजेच दुसरी संख्या येणार साठ. अशा प्रकारे दुसरी संख्या आपल्याला साठ मिळालेली आहे. तर असं आपण या उदाहरणातून या सूत्रानुसार आपण काढू शकतो. यावरच आणखी एक उदाहरण बघू आपण. उदाहरण आहे, दोन संख्याचा गुणाकार तीन हजार चारशे छप्पन असून लसावी एकशे चौवेचाळीस आहे. ते त्या संख्याचा तर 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 त्या संख्याचा मसावी किती? सूत्र आहे आपल्याजवळ दोन संख्याचा गुणाकार बरोबर लसावी गुणिला मसावी. हे सूत्र आणि आधीचं जे सूत्र आहे ते सेम आहे, फक्त यामध्ये दोन संख्याचा गुणाकार दिला आहे, त्यामध्ये पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या असं दिलेलं होतं. चला बघूया, दोन संख्याचा गुणाकार आपल्याला दिलेला आहे आणि लसावी पण आपल्याला दिला आहे. आपल्याला मसावी काढायचा आहे, म्हणजेच मसावी बरोबर होणार तीन हजार चारशे छप्पन भागिला एकशे चौवेचाळीस बरोबर. आता याला हे बघा, हे एकशे चौवेचाळीस म्हणजे बाराचा वर्ग आहे, याला पण बाराने भाग जातो का ते पण आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपल्याला कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. तर याला बाराने भाग जातो. कसोट्या तुम्ही या एक वेळा तुम्ही बघून घ्या, कसोट्या कसोट्या आपल्याला भाग देण्यासाठी फार महत्त्वाचे असतो. तर याला आपण बाराने भाग देऊ. बारा दोन्ही चोवीस, उरले इथं दहा, बारा आठी शहाण्णव, परत चार आणि पाच नऊ छा नऊ उरले, नऊ आणि सहा शहाण्णव झाले, परत बारा आठी शहाण्णव, आणि हे बाराचा वर्ग असल्यामुळे याचा भागाकार हे बारा येणार. परत याला बाराने भाग जातो, बाराने परत भाग देऊ, बारा एक बार, बारा दोन्ही चोवीस, उरले चार, बार चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे मसावी हे अशा प्रकारे आपल्याला चोवीस <clears throat> मिळाला आहे. हे असं आपण यामधून मसावी काढू शकतो. चला आपण पुढे बघू.
नंतरचं उदाहरण आहे, दोन संख्याचा मसावी बेचाळीस व लसावी पाचशे चार आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? हे जरा उदाहरण वेगळं आहे. यामध्ये हे उदाहरण सोडवताना आपल्याला असामायिक अवयव काढणं महत्त्वाचं असते. तर आपण प्रथम असामायिक अवयव याचं सूत्र काय ते आपण बघितलं पहिले, पण पण पुन्हा त्या सूत्रानुसार आपण हे सोडवण्याचा प्रयत्न करू. असामायिक अवयव म्हणजेच लसावी भागेला मसावी आपल्याला करावा लागतो, म्हणजेच चारशे पाच भाग चारशे पाचशे चार भागेला बेचाळीस. आता हे बघा, यामध्ये डायरेक्ट आपण बेचाळीसनं भाग देऊ शकतो, कारण आपल्याला थोडं लॉजिक पण इथं लावता येते. बेचाळीसने याला जर भाग दिला तर आठ उरणार, आठ दोन चौऱ्याऐंशी म्हणजे भाग जाते, म्हणजेच बेचाळीस एक बेचाळीस, परत बेचाळीस एक बेचाळीस उरले आठ, चौऱ्याऐंशी झाले, बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी, म्हणजे असामायिक अवयव आपल्याला इथे गुणाकारात बेचाळीस भेटलेला आहे. आता या बेचाळीसचे आपल्याला असामायिक अवयव पाडायचे आहे, म्हणजे चार गुणिला तीन असं आपण करू शकतो, सहा गुणिला दोन असंही करू शकतो, पण यामध्ये हे एक सम आहे, दोन्ही संख्या सम आहे म्हणून हे घेता येणार नाही. असं जर घेतलं तर ते चूक होईल, म्हणून एक विषम एक सम अशी संख्या घ्यायची जवळपास, जे चार त्रि बारा. आता आपल्याला लहान संख्या काढायची आहे. लहान संख्या बरोबर मसावी गुणिला लहान असामायिक अवयव. इथे मसावी आपल्याला दिलेला आहे बेचाळीस आणि लहान संख्या तीन आहे. असामायिक अवयव जे काढलेले आपण त्यापैकी लहान संख्या तीन आहे म्हणून गुणिला तीन करू आणि अशा प्रकारे एकशे सव्वीस हे आपल्याला लहान संख्या मिळेल. उदाहरणामध्ये लहान संख्याच विचारलेलं आहे, पण आपण मोठी संख्या पण काढून घेऊया. मोठी संख्या बरोबर मसावी गुणिला मोठा असामायिक अवयव सेम आहे, फक्त इथं लहान संख्या असेल तर लहान असामायिक अवयव घ्यायचा आणि मोठी संख्या जर विचारली तर मोठा असामायिक अवयव घ्यायचा. मसावी दिलेला आहे, मसावी सेम जसं तसंच घ्यायचा आणि इथे मोठा असामायिक अवयव म्हणजे हे चार चार घेतले, याचा गुणाकार केला एकशे अडुसष्ट. अशा प्रकारे मोठी संख्या आणि लहान संख्या आपल्याला या उदाहरणातून या सूत्राद्वारे काढता येते. चला नंतर एक उदाहरण बघू. दोन संख्याचा गुणाकार चारशे शहाऐंशी व लसावी चौपन्न आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? हे पण सेम उदाहरण तसंच आहे. यामध्ये दोन संख्याचा गुणाकार दिलेला आहे. आपल्याला मसावी प्रथम काढावा लागेल यामध्ये, कारण मसावी दिलेला नाही आहे. तर मसावी बरोबर होते दोन संख्याचा गुणाकार भागीला लसावी, म्हणजे चारशे शहाऐंशी भागेला चौपन्न. यामध्ये आपण आता नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चौपन्न, नऊ न भाग देऊ शकतो, नऊ सक चौपन्न आणि नंतर याला नऊ पाची पंचेचाळीस, उरले तीन आणि नऊ चूक छत्तीस. परत याला सहाने भाग जातो, म्हणजे सहा एक सहा आणि सहा नऊ चौपन्न, म्हणजे हे म्हणजे नऊ आलेले आहे. म्हणजे मसावी जे आहे हे नऊ आपल्याला इथे मिळालेलं आहे. नंतर असामायिक अवयव काढण्यासाठी लसावी भागेला मसावी सेम तसंच घ्यायचं, चौपन्न भागेला नऊ, नऊ पाच पंचावन्न, नऊ सक चौपन्न म्हणजे सहा आले. आणि याचे असामायिक अवयव होणार तीन गुणेला दोन. त्यापैकी आपल्याला मोठी संख्या काढायची आहे, म्हणजे मसावी आपण मसावी आपला हे नऊ आलेला आहे आणि मोठा असामायिक अवयव म्हणजे इथे तीन दिलेला आहे, मसावी नऊ आणि मोठा असामायिक अवयव म्हणजे तीन, म्हणजेच आपला आन्सर मोठी संख्या जी आहे हे सत्तावीस होणार. आपल्याला लहान संख्या पण तसंच काढता येते, मसावी गुणिला लहान संख्या जर घेतलं तर नऊ दोन्ही अठरा अशी लहान संख्या काढता येते. ठीक आहे, चला पुढे बघू. नंतरचं उदाहरण आहे, दोन संख्याचा गुणाकार दोन हजार सातशे व लसावी एकशे ऐंशी आहे, तर त्या संख्याची बेरीज किती. यामध्ये बघा मसावी दिलेला नाही आहे, यामध्ये गुणाकार दिला आहे आणि लसावी दिलेला आहे आणि बेरीज करायसाठी आपल्याला दोन्ही संख्या काढणं गरजेचं आहे. तसंच करायचं, आपल्याला मसावी काढायचा आहे पहिले. दोन संख्याचा गुणाकार, दोन संख्याचा गुणाकार भागेला लसावी, दोन संख्याचा गुणाकार आहे दोन हजार सातशे आणि भागेला लसावी घेतलेला आहे एकशे ऐंशी. याचा एक शून्य आणि एक शून्य आपण कॅन्सल करून घेऊ. ठीक आहे, नंतर याला आता नऊने भाग जातो, नऊ दोन्ही अठरा आणि नऊ त्रि सत्तावीस आणि हा शून्य म्हणजे, आणि परत याला दोनने भाग जातो, बे एक बे आणि बे पंधरा, हे पंधरा, ओके, म्हणजे मसावी येणार पंधरा. अशा प्रकारे आपल्याला मसावी इथं भेटतो आणि लसावी दिलेला आहे. परत आता असामायिक अवयव जर पाडायचे असेल आपल्याला तर लसावी भागेला मसावी घ्यायला लागेल, म्हणजे एकशे ऐंशी भागेला पंधरा, यांना पंधराने याला भाग दिला, पंधरा एक पंधरा, परत पंधरा एक पंधरा उरले तीन, म्हणजे तीन आणि शून्य, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे हे येणार बारा. याचे जर असामायिक अवयव पाडले तर चार त्रि बारा, चार त्रि बारा हे आपल्याला असामायिक अवयव मिळतो.
चार हा मोठा असामायिक अवयव आहे अवयव आहे. मोठा असामायिक अवयव गुणेला मसावी, मोठा असामायिक अवयव म्हणजे गुणेला मसावी म्हणजे मिळणार आपल्याला मोठी संख्या, हे येणार पंधरा चौक साठ. तसेच लहान असामायिक अवयव गुणेला मसावी म्हणजेच मिळणार आपल्याला लहान संख्या पंधरा गुणेला तीन म्हणजे पंचेचाळीस. अशा प्रकारे आपण हे दोन्ही संख्या काढलेल्या आहे. पुढे आपल्याला उदाहरणामध्ये विचारलं आहे त्या संख्येची बेरीज किती, त्या संख्येची बेरीज करायची आपल्याला साठ ही एक संख्या आणि पंधरा ही दुसरी संख्या, म्हणजे याची बेरीज एकशे पाच येणार. अशा प्रकारे आपण हे उदाहरणं इथे सोडू शकतो. मित्रांनो, या उदाहरणाची जर आपण प्रॅक्टिस केली तर आपल्याला तोंडी पण पटापट सोडवता येतात, त्याच्यामुळे हे चांगल्या प्रकारे तुम्ही अभ्यासा म्हणजे आपल्याला सोडवता येतात. या भागामध्ये आपण हे पाच उदाहरणं बघितलेले आहेत. मित्रांनो, हा भाग इथेच संपूया आपण, कारण हा भाग आता खूप मोठा होत आहे. इथेच संपूया आपण. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत अपूर्णांकाचा लसावी मसावी कसा काढायचा, परत लसावी मसावीवर आधारित शाब्दिक उदाहरणे पण आपण यामध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला पुनश्च एक वेळा सांगू इच्छितो की माझे सर्व व्हिडिओ बघण्याकरिता यूट्यूबवर RAJNISH KHADSE असे सर्च करा, त्यामध्ये RAJ KHADSE नावाने एक माझं चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ अपलोड करणार ते तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहता येणार. आणि आपल्या सर्व मित्रांना पण हे व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. परत हिंदी इंग्रजी हिंदी किंवा इंग्रजीमध्ये पण माझे व्हिडिओ अपलो उपलब्ध आहेत, ते पण व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर यूट्यूबवर ESTUDY twenty four असे सर्च करा, त्यावर ESTUDY twenty four नावाचं चॅनल आहे, त्यामध्ये सर्व हिंदी इंग्रजी हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर अभ्यास करत असाल हिंदी इंग्रजीमधून तर त्यामधून तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही हे चॅनल माझं सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ मिळतील. हिंदी आणि इंग्रजीचे बघायचे असेल तर ESTUDY twenty फोरला सबस्क्राईब करा आणि माझे मराठीतून बघायचे असेल तर RAJNISH KHADSE याला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.